चंद्रग्रहणाच्या काळात धार्मिक विधी व जपात भाविक रममाण. खग्रास चंद्रग्रहणाच्या अनुषंगाने धार्मिक दृष्ट्याही विशेष अशा प्रकारचे महत्त्व दिले जाते. ग्रहण काळामध्ये विविध धार्मिक साधना, जप केले जातात. ग्रहणातील धार्मिक व्रत उपासनेला अतिशय महत्त्व असल्याचे मानण्यात येते. त्या अनुषंगाने आज ग्रहण काळामध्ये परळी शहरातही महिला भाविकांनी मंदिरात एकत्र येत देवाची आराधना केली. त्याचबरोबर नाम चिंतनही केले. चंद्रग्रहण कालावधी 9:30ला सुरू झाल्यापासून ते ग्रहण सुटेपर्यंत या भाविक महिलांनी धार्मिक विधी व जप केल्याचे बघायला मिळाले. या वर्षातील सर्वात मोठे ग्रहण असल्याने या ग्रहणाबद्दल विविध स्तरात वेगवेगळी उत्सुकता दिसून येते. त्याचप्रमाणे धार्मिक क्षेत्रातही ग्रहणाला अनन्यसाधारण महत्त्व असून ग्रहण काळात परळी शहरातील विविध धार्मिक स्थळांमध्ये भाविकांनी एकत्रित येत देवाच्या नाम चिंतनाची साधना केल्याचे बघायला मिळाले.
गेले पाय.
तुझ पाहता माऊले,
तुझ पाहता माऊली,
तुझ पाहता माऊले,
तुझ पाहता माऊली.
पाप ताप दैन्य गेले, पाप ताप दैन्य गेले,
पाप ताप दैन्य गेले, पाप ताप दैन्य गेले.
तुझ्या वचनी अमृत,
तुझ्या वचनी अमृत,
तुझ्या वचनी अमृत,
तुझ्या वचनी अमृत.
चालू मने दाता,
शिवदास मने दाता,
शिवदास मने दाता,
शिवदास मने दाता.
नाही आता
नाही सम गुरुनाथा. तुझ पाहता माऊली,
तुझ पाहता माऊले, दैन्य गेले, पाप ताप दैन्य गेले,
तुझ पाहता पाप ताप दैन्य गेले, पाप ताप दैन्य गेले.